न्यूज मराठी आपलं शहर आपली बातमी पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती समोर शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एका टोमॅटो आडत्याचे जवळपास तीनशे शेतकऱ्यांचे अंदाजे अडीच कोटी रुपये बाकी असल्याने चार महिन्यांपासून शेतकरी वैतागले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांनी शेवटचा पर्याय म्हणून पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर आंदोलन सुरू केले आहे सकाळी आठ वाजेपासून शेतकऱ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली असून अद्यापही या संदर्भात कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही त्यामुळे शेतकरी संतप्त झाल्याचे बघायला मिळाले डी न्यूज मराठी पिंपळगाव विशेष प्रतिनिधी ज्या पिंपळवाव कृषी उत्पन्न बाजार समितीचा आशिया खंडात नाव असलेल्याचा गौगावात कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक मंडळ करत आहे अशा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तब्बल पाच महिन्यापासून तीन कोटी रुपये तीन साधारण तीनशे शेतकऱ्यांचे पैसे अटकलेले त्या पैशांना कोणीही आणि कृषी उत्पन्न बाजार समिती जबाबदारी घ्यायला तयार नाही एका आडतदाराकडे एवढ्या लोक एवढ्या ये एका आडतदाराला सर्व संचालक मंडळ आणि कृषी उत्पन्न बाजार समिती पाठीशी घालते मग आम्ही जरी जायचं कुणाकडं आम्हाला सांगा कृषी उत्पन्न बाजार समितीत माल विकण्याचं कारण काय का आमच्या कष्टाचे पैसे आम्हाला हक्काने मिळाले पाहिजे याच्यासाठी आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीत येतो आणि आडतेला आडत देतो मग ही आडत जाऊन जर आमचे पैसे आटकत असतील तर त्याचा उपयोग काय आज जर या कृषी उत्पन्न बाजार समितीने जबाबदारी झटकली तर आम्ही इथं आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाही आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे गेट बंद केले आम्ही दोन तासापर्यंत आम्ही चार महिन्यापासून यांना वेळोवेळी निवेदनं दिलेली परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीने कुठली याची दखल घेतली नाही याला आडतदाराला पाठीमागं घालण्याचं कारण काय आहे हे सरकारने शोधलं पाहिजे आमचे चक्र मारतो आम्ही संचालक मंडळाकडे सभापतीकडे तर चार महिन्यापासून ते आम्हाला उडव उत्तर देत शिवाय आमचा आता अंतर राहिला नाही आम्हाला पैसे राहिले नाही पुढच्या खर्चाला त्यामुळे आम्हाला गेटवर बसायचा निर्णय घ्यायला लागला आणि आम्ही इथं कुलूप गेटला कुलूप लावायला इथे आम्ही जमलो आहे जोपर्यंत आमचे पैसे मिळत नाही तोपर्यंत